आला. ते म्हणे बायको ऐकायलाच तयार नाही महाराज. का ऐकायला तयार नाही? तर काय झालं, तिला घर बांधायचं होतं, पण मी आम्ही शहरात येऊन राहिल्यामुळं आम्ही काही घराचा विषय केला नाही. मी गावाकडं मोठं घर बांधलं आई बापा करता. ती म्हणली मी वास्तुशांतीला सुद्धा येणार नाही. उद्या वास्तुशांती त्यांनी आम्हाला बोलवलं, म्हटलं नाही येणार. का येणार नाही? का येणार नाही? त्याचं कारण की ते त्यांचं तुमच्या तुमच्या आई बापाचं घर आहे, कुणाचं घर आहे ते मला माहित नाही, मी काही येणार नाही, माझं असलं तर बघू. हा, नवऱ्याला बजावून सांगितलं काय, माझ्या मनाने मी त्यांच्या घरी जाणार, ते पण कोणाचे तरी मायबापच आहेत गड्या, ते आपल्या नवऱ्याचे मायबापच आहेत. पण का हे कळत नाही आजच्या महिला मंडळ, मला तेच कळत नाही. महिला हो, मला एकच सांगायचंय, बाळूमामा प्रसन्न होतील, नामजप केलं, त्यांचं गुणगान गायलं की प्रसन्न होतील. एका क्षणात तुमच्या घरात येणे अगोदर ते पाहतील. तुमचे सासू सासरे जर त्या आपल्या वाट्यावरती जर नसले ना, विचार करतील हा यांनी काम केलेलं दिसतंय गड्या, तिथूनच माघारी फिरलं, काय राहिलं आपलं. विचार करा, साधू संत याला वेळ लागत नाही, पण त्याच्याकरता मायबापाची सेवा तरी केली पाहिजे. अरे माझ्या पुंडलिक रायाने काय केलं होतं? कुठल्या जप तप यज्ञात केलं होतं का? नाही. तरी सुद्धा अठ्ठावीस युग कमरेवरती हात ठेवून माझ्या विठोबा रायाला विटेवरती उभा राहावं लागलं. तुमच्या आमच्यासाठी भगवंत काय येणार नाहीत, बाळूमामा काय येणार नाहीत, पण आपण सेवा करत अय मेहनत कर, सेवा करत. नवलाची गोष्ट आहे, काय काय लोक एवढी मोठी झाली, एवढी मोठी झाली, मोठी झाली म्हणजे त्यांना वाटतं माझ्यासारखं कुणी नाही म्हणून. अजून सध्याची स्थिती अशी आहे, काय काय लोक आपल्या आईबापाला बोलत नाहीत, समोरनं चालली तर बघत सुद्धा नाही. एवढं वाईट काय केलं रे? अरे आठवा ते दिवस, ज्या दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा शिकवायचं होतं, अरे अरे आपल्या बापाने दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करून आपल्या लहानाचं मोठं केलं, घडवलं का? कारण म्हातारपणाची काठी तुम्ही होताल आणि नाही झाला तुझ्या बापाच्या जीवाची तळमळ काय असेल? नाही शब्दात वर्णन करत आहे. जी आई नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटामध्ये वागवलं तिने, आपला सगळा भार व्हायला, आणि आपण सहज त्या मायबापांना फरक करतो. जीवनामध्ये सगळं विसरा, पण त्या मायबापाला कधी विसरू नका गड्या. जीवनामध्ये काही नाही जमलं तरी चालेल, पण मायबापाची सेवा करता आली पाहिजे. आणि म्हणून विसरू नको रे आई बापाला, हा विसरू नको रे आई बापाला, त्यांनी झिजवली काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला गाडी, शेती बाडी मोटर गाडी, पण मिळणार नाही वेड्या तुला आई बाबाची जोड.
मिळणार नाही वेड्या तुला आई बापाची जोडी.
म्हातारपणी आई बापाला, हा, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील तू भीक मागायला वेड्या, मिळणार नाही आई बाप.
नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
आई बाप पुन्हा मिळणार नाही. कुणाची सेवा नाही करता आली तरी मायबापाची सेवा करा गड्या. तुमच्यामध्ये सगळं विश्व आहे. आणि अजून सांगेल, आज एवढ्या महिला मंडळ बसले, जोपर्यंत आपल्या माहेरात आपले मायबाप आहेत ना तोपर्यंत माहेरला जायचं. कारण ज्या दिवशी माहेरातले आईबाप निघून जातात त्या दिवशी हक्काचं माहेर निघून जातं. कारण आईबाप आहेत तोपर्यंत माहेर आहे, आईबाप आहेत तोपर्यंत माहेरचं प्रेम आहे. कारण मायबाप आईबाप गेल्यानंतर माहेर तिथंच असतं, माहेरचं घर तिथं असतं, घराचा दरवाजा तोच असतो, घराचा दरवाजा तिथंच असतो, दरवाजाचा उंबरठाही तोच असतो. पण ऐका, मायबाप गेल्यानंतर त्या उंबरठ्यावर मिळणारं प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा त्यांच्यासोबत निघून जातो. म्हणून महिला मंडळ जोपर्यंत माहेरात मायबाप आहेत ना तोपर्यंत माहेरात जावं. मायबापाची नाही ख्याती वर्णन करतायत. मग एवढं केलंय का साधू संतांनी? हो, मायबाप होऊन आपला सांभाळ करतात. अरे मुखातून फक्त मामा म्हणून हाक मारावी आपण, आणि मामाने त्या क्षणाला आपलं रक्षण करण्याकरता तिथं अवतरित हो. काय काय करू शकता तू? मामाने जर ठरवलं आपल्या भक्ताचं कल्याण करायचं, काय काय करतात ऐका. मग त्याच्याकरता भक्तही तसेच लागतात, त्याच्याकरता भक्तही तसेच लागतात. मामांच्या जीवनातील सुंदर असा प्रसंग ऐका. एक मामाचा अगदी